इंडियामधील लोकांसाठी बरं का, इंडियामधील तरुण लोकांसाठी, बेरोजगारी लोकांसाठी लाखो रुपये कमवायची संधी अमेरिकेमध्ये असणारी जी ऑनलाईन यूट्यूब माध्यम आहे कॅलिफोर्नियामध्ये, त्यांनी इतकी व्यवस्थित संधी दिली या तरुणांना की तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती या आणि तुमच्याकडं असलेलं ज्ञान तुम्ही शेअर करा आणि हे ज्ञान शेअर करून तुम्ही लाखो रुपये कमवा, असं खुद्द यूट्यूब पॉलिसी कम्युनिटी गाईडलाईन्स या सांगतात. परंतु आपले भारतामधील नवे नवे सर्वच इतर देशामधील जे लोक आहेत ते या गोष्टीवरती दुर्लक्ष करतात बरं का. परंतु ऑनलाईन पैसा कमवण्याचं एकमेव माध्यम जर चांगलं माध्यम कोणतं असेल तर यूट्यूब शिवाय तुम्हाला इतर माध्यम दिसणार नाही. आणि खात्रीशीर फक्त इथे काय आहे की स्वतःचं सगळं पाहिजे, दुसऱ्याचं तुम्ही चोरून घेता कामा नये. आणि असं का करावं लोकांनी तरी? आपल्या ज्या कला आहेत त्या कला तुम्ही आता प्रत्येक व्यक्तीकडती वेगवेगळ्या प्रकारच्या कला असतात, या कला तुम्ही तुमचा स्वतःचा चॅनल खोलून यूट्यूबवरती स्वतःचा चॅनल खोलून तुम्ही त्या कला जगाला वाटू वाटू शकता ना. इथं तुम्हाला एक कविता मी आठवण करून देतो. घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता देना घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देण्यात आलं का? आपलं ज्ञान जगाला द्यावं, जगातलं ज्ञान आपण घ्यावं आणि जे आपल्याकडं ज्ञान आहे ते ज्या माध्यमामार्फत तुम्ही पसरवू शकता. मग कोणतंही ज्ञान असेल तुमच्याकडं, काही खेळाचं ज्ञान असेल, एखाद्याकडं टीचिंगचं ज्ञान असेल, एखाद्याकडं स्पोर्ट्सचं ज्ञान असेल, एखाद्याकडं शेती करण्याचं ज्ञान असेल, एखाद्याकडं समजा गॅरेज आहे त्याच्यामध्ये विशिष्ट पार्टबद्दल माहिती असेल, म्हणजे तुमच्याकडं असलेलं सर्व प्रकारचं ज्ञान तुम्ही यूट्यूबवरती शेअर करून हजारोने नव्हे तर लाखोने रुपये तुम्ही कमवू शकता. फक्त ते रुपये कमवण्यासाठी आपण कुठल्या प्रकारचे चॅनल चॅनल अनेक जणांनी काढलेले, पण त्याच्यावर व्ह्यूज येतात दोन तीन मॅक्झिमम दहा. पहिली महत्त्वाची चूक तुमची ही करता की तुम्ही चॅनल काढल्यानंतर जेवढे ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती तुम्ही शेअर करता. ही पहिली सर्वात मोठी तुमची चूक. नातेवाईकांना शेअर करता, सबस्क्राईब कर म्हणून सांगता, ह्या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलची सेटिंगच अशा पद्धतीनं करा. आता मी बेसिकपासून सर्व या चॅनलवरती bhais sir Marathi tech edu या चॅनलवरती ही सर्व माहिती सांगतोय आणि त्यातल्या त्यात ह्या सेटिंग जर व्यवस्थित तुम्ही केल्या तर यूट्यूब तुमची माहिती जर खरोखरच उपयोगी असेल तर यूट्यूब स्वतः तुम्ही अशा पद्धतीनं सेटिंग करा, स्वतः यूट्यूब तुमचे व्हिडिओ व्हायरल करेल. कुणाला सांगायची आवश्यकता नाही आहे की माझा चॅनल सबस्क्राईब करा म्हणून, कळलं का? मी माझे एवढे चॅनल सांगतो, या चॅनलवरती सांगतो, परंतु वाचेतून माझ्या क्वचित प्रसंगी शब्द निघतो की चॅनलला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि पुढं असं बी लगेच बोलतो करायलाच पाहिजे असं काय.
ज्याची त्याची इच्छा असते ही. पण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू का, ज्या गुरूंकडून ज्ञान घेतो त्या गुरूंना काही नाही काय दक्षिणा म्हणून आपण सबस्क्रिप्शन करून ज्ञान घेतलंय ना त्यांच्याकडून आपण, मग ह्या ज्ञान तेव्हाच फलद्रूप होतं की आपण चॅनल जेव्हा सबस्क्राईब करतो आणि सगळं सेटिंग असं सांगतोय अशा पद्धतीनं जर सेटिंग केलं तर तुमचा चॅनल कधी हॅक होणार नाही ना तुमच्या चॅनलवरती व्ह्यूज थांबणार नाही. व्ह्यूज हे तुम्ही तुमच्या चॅनलवरती वाढतच जाणार. वारंवार किती व्ह्यूज आले हे पाहायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. फक्त सेटिंग अशा पद्धतीनं करा. मागेही व्हिडिओ सांगितले, व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अगदी बेसिकपासून सुरुवात करा. ज्यांनी चॅनल काढलेले आहेत, ज्यांचा काहीच फायदा झाला नाही असं ज्यांना वाटतंय त्यांनी आवर्जून बेसिकपासून त्या चॅनलवरती एक ना एक व्हिडिओ मी बेसिकपासून टाकलेला आहे. तर हे बेसिकपासून तुम्ही अवलंबायला सुरुवात करा. निश्चितच एक दिवस तुमचा असेल की खरोखरच भैस सर जे म्हणत होते हा वारकऱ्याचा बोल आहे, लक्षात ठेवा. उशीर लागतो परंतु एकदा की घरी बसल्या काम आहे, घरी बसून कुठे फिरायची आवश्यकता नाही, कुठे जायची आवश्यकता नाही, फक्त तेवढं ज्ञान तुमच्याकडं असणं फार महत्त्वाचं आहे. वाचन असणं आवश्यक आहे. फक्त दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करणं हा मोठा गुन्हा आहे, लक्षात ठेवा. आपण कधी कुणाचे व्हिडिओ अपलोड करू नका, स्वतःचा व्हिडिओ अपलोड करा. तुमच्याकडं असलेलं ज्ञान इतरांना तुमच्या चॅनलमार्फत द्या, एवढंच मी या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. आणि लाखो रुपये कमवण्यासाठी आपणाला यूट्यूबने माध्यम दिलेलं आहे, तर त्या माध्यमाचा वापर करून आपण आपली उपजीविका व्यवस्थितरित्या करावी, एवढीच सर्वांना हात जोडून प्रार्थना. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.